आज आपण ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणावीस याचा उद्देश काय आहे, याची वैशिष्ट्ये काय आहेत किंवा हा कायदा का महत्त्वाचा आहे याची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण भारतामध्ये हा जो कायदा आहे हा कायदा नऊ ऑगस्ट दोन हजार एकोणावीसमध्ये ग्राहक संशोधन कायदा जो आहे तो संसदेने संमत केला. या कायद्याच्या आधी एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये ग्राहक संशोधन कायदा अस्तित्वात होता, पण एकोणावीसशे शहाऐंशीच्या ग्राहक संशोधन कायद्यामध्ये अनेक त्रुटी निर्माण झाल्या होत्या, अनेक उणिवा निर्माण झाल्या होत्या आणि जागतिकीकरणाच्या परिस्थितीमध्ये ग्राहकाच्या फसवणुकीच्या अनेक घटना घडत होत्या. या परिस्थितीत बदल घडवून आणण्यासाठी एकोणावीसशे शहाऐंशीच्या कायद्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी दोन हजार एकोणावीसमध्ये ग्राहक संर संरक्षण कायदा जो आहे तो संमत करण्यात आला आणि या कायद्याने एकोणावीसशे शहाऐंशीचा जो कायदा आहे त्या कायद्याची जागा घेतली. मुळात ग्राहक संरक्षण कायदा तयार करण्याचा उद्देश काय आहे किंवा हा कायदा तयार करण्यामागचा हेतू काय आहे, तर सर्वात पहिला हेतू आहे की ग्राहकाच्या हक्काचं संरक्षण करणं. कारण भारतासारख्या देशामध्ये ग्राहकाच्या हक्काच्या संरक्षणासाठी प्रभावी कायदे अस्तित्वात नव्हते, म्हणून ग्राहकाच्या हक्काचं रक्षण व्हावं, ग्राहकांचे हक्क जर डावलले गेले तर त्या संदर्भात ग्राहकांना एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी, एक प्रभावी प्रशासन यंत्रणा निर्माण करण्यासाठी देखील हा कायदा निर्माण करण्यात आला. तसंच ग्राहकाचं जे विवाद असतील उत्पादकासोबत, विक्रेत्यांसोबत, या विवादाचं निराकरण करण्यासाठी प्रशासकीय प्राधिकरण निर्माण करण्याची आवश्यकता होती. कारण ग्राहकाच्या उत्पादकांबद्दल, विक्रेत्यांबद्दल अनेक तक्रारी होत्या आणि या तक्रारीचं निराकरण जे सामान्य न्यायालय आहेत त्यांच्याकडून लवकर होणे शक्य नव्हतं, म्हणून विशेष न्यायालय निर्माण करण्यासाठी किंवा विशेष प्रशासकीय प्राधिकरण निर्माण करण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला.
तसंच निर्माते असतील, उत्पादक असतील, विक्रेते असतील यांच्याकडून जे ग्राहकाचं शोषण केलं जातं या शोषणापासून संरक्षण करण्यासाठी किंवा ग्राहकांचं जे हित आहे या ग्राहकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी हा जो कायदा आहे हा कायदा दोन हजार एकोणावीसमध्ये करण्यात आला. या कायद्याच्या माध्यमातून ग्राहकाच्या हक्काचं संरक्षण करता येतं, ग्राहकाचं जे नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई मिळवून देता येते किंवा ग्राहक हक्क संरक्षणासाठी एक निवारात्मक यंत्रणा जी आहे ती यंत्रणा उभा करता येते. तसंच ग्राहकाच्या हक्काबद्दल त्यांना शिक्षण देता येतं किंवा ग्राहकाला दिली जाणारी जी अयोग्य माहिती आहे त्याच्यावर प्रतिबंध लादता येतो किंवा भेसळ करणाऱ्या, दिशाभूल करणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातींवर देखील या कायद्याच्या अंतर्गत बंदी करता येते. म्हणून ग्राहकाच्या हिताचं रक्षण करण्यासाठी किंवा ग्राहकावर जो अन्याय होतो या अन्यायाचं निवारण करण्यासाठी हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या कायद्यामध्ये ग्राहक म्हणजे नेमकं कोण याची व्याख्या जी आहे ती व्याख्या या कायद्याच्या कलम दोन नुसार करण्यात आलेली आहे. ग्राहक म्हणजे एखादी व्यक्ती किंवा व्यक्ती समूह जो एखादी सेवा किंवा उत्पादन व आपल्या वापरासाठी खरेदी करतो, पुनर्विक्रीच्या उद्देशाने नाही. म्हणजे ग्राहक कोणाला मानता येईल की जो एखादी सेवा किंवा उत्पादन ही आपल्यासाठी खरेदी करतो, कारण त्याचा अंतिम वापर करता तो असतो. स्वतः ग्राहक त्या वस्तूचा आणि सेवेचा वापर करता असतो, तो त्या वस्तूची पुनर्विक्री करत नाही. अशा व्यक्तीला कायद्यामध्ये ग्राहक जे आहे ते ग्राहक मानलं गेलं आणि याच्या हितासाठी हा कायदा जो आहे हा कायदा केला गेला. आता हा कायदा तयार करण्याची आवश्यकता का भासली, तर याचे कारण असं आहे की आपल्या देशामधला जो ग्राहक आहे तो असंघटित आहे, निरीक्षक आहे, अगतिक आहे. जर त्याच्यावर अन्याय झाला तर त्याला दाद कुठं मागावी याच्याबद्दलची जाणीव नाही किंवा त्याच्या हक्काची जी आहे त्या हक्काची जाणीव ज्या प्रमाणात असायला पाहिजे त्या प्रमाणात नाही. या उलट उत्पादक, विक्रेते किंवा व्यापारी आहेत, हे संघटित आहेत, त्यांना बाजारपेठेची माहिती आहे किंवा ते भांडवलदार आहेत, त्यांच्याकडे पैसा आहे, त्याच्या जोरावर ते ग्राहकाचा हक्क डावलू शकतात. म्हणजे अशी परस्पर विरोधी परिस्थिती आहे की उत्पादक संघटित आहेत, त्यांच्याकडे भांडवल आहे, या उलट ग्राहकांची परिस्थिती उलट आहे. म्हणून ग्राहकांना न्याय उपलब्ध करून देण्यासाठी हा कायदा केलेला आहे. या कायद्यामध्ये तक्रार कोण दाखल करू शकतो, तर ती तक्रार हे तीन घटक दाखल करू शकतात. स्वतः ग्राहक, किंवा ग्राहकांसाठी स्थापन झालेल्या सरकारी मान्यताप्राप्त संस्था असतील किंवा सरकार देखील तक्रार दाखल करता येते. या कायद्याचं फायदा काय किंवा या कायद्यामध्ये पद्धत काय आहे, तर सर्वात पहिली पद्धत किंवा फायदा असा आहे की ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी अत्यंत कमी खर्च येतो. सर्वसाधारण न्यायालय ज्या पद्धतीचं खर्चिक आहे तसं खर्चिक नाही, किमान खर्चामध्ये तक्रार दाखल करता येते. तसंच आपला खटला स्वतः लढवता येतो, वकील लावण्याची गरज जी आहे ती वकील लावण्याची गरज नाही. तसंच या कायद्यान्वये जलद न्याय देता येतो. प्रत्येक खटला हा नव्वद दिवसाच्या आत निकाली काढता येतो. सर्वसाधारण न्यायालयामध्ये न्याय मिळायला विलंब होतो. तसंच ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेमध्ये ग्राहकाला स्वतः सहभागी होता येतं, साक्ष देता येते, वकिली लढवता येते. सर्वसाधारण न्यायालयामध्ये त्यांना स्वतः सहभागी होता येत नाही. तसंच ग्राहक अधिकारावर जर गदा आली तर कुठं तक्रार करता येते? सर्वात आधी जिल्हा ग्राहक न्यायालय किंवा मंचाकडे तक्रार करता येते. तिथला निकाल मान्य नसेल तर राज्य ग्राहक मंचकडे किंवा न्यायालयाकडे आणि त्याच्यावर केंद्रीय ग्राहक मंचालयाकडे तक्रार जी आहे ती तक्रार करता येते. तक्रारीबद्दल साधारणतः कोणकोणत्या विषयासंदर्भातल्या तक्रारी करतात, तर अनुचित व्यापार प्रथा जी आहे, उदाहरणार्थ छापील किमतीपेक्षा जास्त पैसे उत्पादक घेत असेल, सदोष वस्तू ग्राहकाला दिली असेल, निकृष्ट सेवा ग्राहकाला मिळाली असेल, म्हणजे वस्तू खरेदी करताना तिची सेवा देखील देणं गरजेचं असतं, परंतु सेवा दिली नाही किंवा दिली तरी ती दर्जेदार नाही किंवा दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींच्या माध्यमातून वस्तूची विक्री केली गेली आहे, अशा घटना ज्या आहेत तर अशा घटनेमध्ये तुम्हाला तक्रार जी आहे ती तक्रार या ठिकाणी करता येते. आता ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणावीसची काही वैशिष्ट्ये आहेत. तर हा कायदा भारतामधल्या सर्व वस्तू आणि सेवांना लागू होतो, म्हणजे कोणतीही वस्तू सोडलेली नाही, सर्व वस्तू आणि सेवांना लागू होतो. तसंच या कायद्याच्या कार्यकक्षेमध्ये खाजगी क्षेत्र येतं, सार्वजनिक क्षेत्र येतं किंवा सर्व क्षेत्रांचा समावेश जो आहे तो समावेश केलेला आहे, कोणत्याही क्षेत्राला सूट दिलेली नाही. तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की हा कायदा ग्राहक आणि उत्पादक दोघांना लागू होतो. ग्राहक म्हणजे जे वस्तू किंवा सेवेचे अंतिम वापरकर्ते असतात, जे स्वतःच्या वापरासाठी घेतात, आणि उत्पादक म्हणजे जे वस्तूची विक्री करतात, तर या दोघांना कायदा लागू होतो. तसंच या कायद्यान्वये त्रिस्तरीय यंत्रणा स्थापन करायला मान्यता दिली आहे. जिल्हा पातळीवरचा ग्राहक मंच, राज्य पातळीवरचा ग्राहक मंच आणि राष्ट्रीय पातळीवरचा ग्राहक मंच अशी त्रिस्तरीय यंत्रणेची मान्यता या कायद्याने दिलेली आहे. तसंच ग्राहक संरक्षण कायद्याच्या माध्यमातून विक्रेते असतील, निर्माते असतील किंवा मध्यस्थ व्यापारी असतील यांचा गुन्हा जर सिद्ध झाला किंवा हे जर दोषी आढळले तर यांना दंड पण करता येतो. कारावासाची जी तरतूद आहे ती कारावासाची तरतूद करता येते. आणि या कारणामुळे हा जो कायदा आहे हा कायदा अत्यंत महत्त्वाचा जो आहे तो महत्त्वाचा मानला जातो. आता या कायद्याचं महत्त्व काय, तर सर्वात पहिलं महत्त्व असं सांगितलं जातं की ग्राहक संरक्षण कायदा जो आहे तो विक्रेते किंवा उत्पादकांकडून जे गैरप्रकार केले जातात या गैरप्रकारांपासून ग्राहकांना संरक्षण जे आहे ते संरक्षण उपलब्ध करून देतो. कारण या कायद्याच्या आधी ग्राहकांना फारसे संरक्षण उपलब्ध नव्हते. तसंच हा कायद्याचं महत्त्व याच्यासाठी आहे की हा जो कायदा आहे हा कायदा विक्रेते किंवा उत्पादकांपासून संरक्षण देऊन ग्राहक हक्क प्रस्थापित करण्याला मदत जो आहे तो मदत करत असतो. म्हणजे ग्राहक हक्क चा उपभोग घेण्याचा दृष्टिकोनातून हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे. तसंच दिशाभूल करणाऱ्या जे उत्पादक जाहिराती करतात त्या जाहिरातींबद्दल ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचं कार्य देखील या कायद्याच्या माध्यमातून होत असतं. तसंच ग्राहक शिक्षण परिषद या कायद्यान्वये जी ग्राहक शिक्षण परिषद स्थापन झाली आहे या परिषदेच्या माध्यमातून ग्राहकांच्या हक्काबद्दल जागृती करण्याचं काम देखील हा कायदा करत असतो. तसंच ग्राहकाची बाजू ऐकण्यासाठी योग्य प्रकारचे प्राधिकरण स्थापन करण्याचा सरकारला या कायद्याने मान्यता जी आहे ती मान्यता मिळालेली आहे. म्हणजे ग्राहकाच्या हितासाठी, हक्कासाठी योग्य त्या प्रशासकीय यंत्रणा, योग्य ते न्यायाधिकरण किंवा प्राधिकरण जे आहे ते प्राधिकरण हा कायदा या ठिकाणी निर्माण करायला मान्यता देतो. त्याशिवाय जे दोषी आहेत, विक्रेते असतील, निर्माते असतील, मध्यस्थ असतील, यांना दंड किंवा कारावासाची जी शिक्षा आहे ती कारावासाची शिक्षा हा देण्याचा अधिकार देखील या कायद्याला आहे. याशिवाय हा जो कायदा आहे हा कायदा ग्राहकाच्या हक्काच्या दृष्टिकोनातून, अधिकाराच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे. तर या कायद्यान्वये ग्राहकाला कोणकोणते अधिकार मिळतात, तर सर्वात पहिला अधिकार मिळतो तो म्हणजे ग्राहक सुरक्षा अधिकार. ग्राहक सुरक्षा अधिकार म्हणजे ग्राहकाचा आरोग्य आणि जीवनासाठी ज्या घातक वस्तू असतील, सेवा असतील, यांच्यापासून ग्राहकाची सुरक्षा करण्याचा अधिकार जो आहे तो सुरक्षा करण्याचा अधिकार हा ग्राहकाला प्राप्त होतो. म्हणजे एखाद्या वस्तूमुळे, एखाद्या सेवेमुळे जर ग्राहकाची सुरक्षा धोक्यात आलेली असेल तर ग्राहक त्या संदर्भात या कायद्यान्वये तक्रार करू शकतो.
तसंच या कायद्याच्या अन्वये ग्राहकाला माहितीचा अधिकार प्राप्त होऊ शकतो, कारण या कायद्यान्वये ग्राहक जाणू शकतो की ही जी वस्तू त्याने घेतली आहे, ही जी सेवा घेतलेली आहे, हिचं प्रमाण काय आहे, हिच्यात कोणकोणते घटक आहेत, गुणवत्ता किती आहे, शुद्धता किती आहे, किंमत किती आहे किंवा या वस्तूच्या मानांकनाबद्दल कोणकोणते निकष उपलब्ध आहेत, या संदर्भातली संपूर्ण माहिती जी आहे ती माहिती ग्राहक जे आहे त्या ग्राहकांना प्राप्त होऊ शकते. म्हणून हा कायदा ग्राहकांना माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्यांच्या माहितीच्या संरक्षणासाठी योग्य मानला जातो. याशिवाय ग्राहकाला हा कायदा निवडीचा अधिकार बहाल करतो, कारण ग्राहकाला आपली वस्तू किंवा सेवा जो आहे तो सेवा निवडण्याचा अधिकार हा ग्राहकाला देतो. म्हणजे विक्रेत्यांची जी मक्तेदारी आहे या मक्तेदारीला पायबंद लावण्याचं काम देखील पायबंद लावण्याचं काम हा कायदा करत असतो. तसंच ग्राहकाचं जे म्हणणं आहे ते ऐकण्याचा अधिकार हा कायदा देतो, कारण या कायद्याच्या माध्यमातून ग्राहकाची जी तक्रार आहे विक्रेत्याविरुद्ध, उत्पादकाविरुद्ध, तर त्या तक्रारीचं योग्य पद्धतीने निराकरण करण्यासाठी तक्रार यंत्रणा निर्माण करायला मान्यता जी आहे ती मान्यता या कायद्याने दिलेली आहे. म्हणून ग्राहकाला काही तक्रार असेल तर ती या कायद्याच्या अन्वये तक्रार निवारण यंत्रणा त्याची तक्रार दाखल करू शकते किंवा ऐकू शकते. याशिवाय ग्राहकाला तक्रार निवारणाचा अधिकार जो आहे तो तक्रार निवारणाचा अधिकार दिला आहे, कारण ग्राहकाचं जे शोषण होतं या शोषणापासून त्याला मुक्ती मिळवून देण्यासाठी किंवा त्याचं जे नुकसान झालेलं आहे ती भरपाई मिळवण्याचा अधिकार या कायद्याने प्रदान केलेला आहे. आणि हे अधिकार त्याला शोषणापासून मुक्ती असेल, भरपाई असेल तर याच्यासाठी निवारण मंच स्थापन केले, जिल्हा पातळीवर आहेत, राज्य पातळीवर आहेत किंवा राष्ट्रीय पातळीवर देखील आहेत. याशिवाय हा कायदा ग्राहकाला शिक्षणाचा अधिकार देतो, कारण उत्पादनासंदर्भात जी जी माहिती पाहिजे ही संपूर्ण माहिती या कायद्याच्या अंतर्गत ग्राहकाला प्राप्त होऊ शकते. म्हणून हा कायदा नुसता ग्राहकाला नुकसान भरपाई देत नाही, तर ग्राहकाला जागृत करण्यामध्ये, त्याचं शिक्षण जे आहे ते शिक्षित करण्यामध्ये देखील मदत करतो. याशिवाय या कायद्याच्या अंतर्गत वेगवेगळे नियामक प्राधिकरण जे आहे ते प्राधिकरण स्थापन केले आहेत. केंद्रीय पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर ग्राहक संरक्षण प्राधिकरणाची स्थापना करायला या कायद्याने मान्यता दिली आहे किंवा प्रोत्साहन देतो. तसंच या कायद्याची अंमलबजावणी केलेली दिसून येते. तसंच ग्राहकाच्या हक्काचं जर उल्लंघन झालेलं असेल तर या नियमन प्राधिकरण जे आहेत या प्राधिकरणाकडून चौकशी केली जाते किंवा ग्राहक हक्कासंदर्भातल्या ज्या तक्रारी आहेत त्या दाखल केल्या जातात आणि ग्राहकाला न्याय दिला जातो. तसंच या कायद्याच्या माध्यमातून काही डिजिटल किंवा ई सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जर ग्राहकाला प्रत्यक्ष न्यायालयामध्ये किंवा ग्राहक मंचामध्ये जी सुनावणी आहे त्या सुनावणीमध्ये जर उपस्थित राहता येत नसेल तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे किंवा डिजिटल माध्यमांच्या माध्यमातून उपस्थित राहण्याची परवानगी हा कायदा जो आहे हा कायदा देत असतो. म्हणून आपल्या देशामध्ये ग्राहकांच्या दृष्टिकोनातून हा जो कायदा आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण ग्राहकाच्या हिताचं रक्षण करण्यासाठी किंवा ग्राहकांचे अधिकार सुरक्षित राहावे या दृष्टिकोनातून भारतामध्ये संसदेने हा अत्यंत महत्त्वाचा कायदा केलेला आहे. म्हणून ग्राहक संरक्षण कायदा काय, तो कशा पद्धतीने अंमलात आणला जातो, त्याचे उद्देश काय आहेत, वैशिष्ट्ये काय आहेत, हेतू काय आहेत, याचं महत्त्व काय आहे किंवा या कायद्याने ग्राहकाला कोणकोणते अधिकार प्राप्त होतात या संदर्भात सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.